शहरातील प्रभाग क्रमांक अकरा मधील महादेव मंदिर ते नवाब हॉलपर्यंतच्या रस्त्याची अक्षरशः चाळण झाल्याने अनेकदा निवेदन देऊनही पालिकेच्या ढिम्म प्रशासनाला कंटाळून दिनांक अठ्ठावीसला काँग्रेस अनुसूचित जाती जमाती विभागाचे महासचिव तेजस अभ्यंकर कार्यकर्त्यासह नगर परिषद इमारतीवर चढून उडी मारो आंदोलन केल्याने नगर परिषद प्रशासनाची तारांबळ उडाली. सविस्तर वृत्त असे की शहरातील नवगज्जी प्लॉटमधील जुना डांबरी रस्ता उखडल्याने नागरिकांना तसेच शालेय विद्यार्थ्यांना प्रचंड त्रास होतो. या संदर्भात स्थानिक नागरिक व काँग्रेसचे अनुसूचित जाती विभागाचे प्रदेश महासचिव तेजस अभ्यंकर यांनी तात्काळ रस्ता न झाल्यास नगर परिषद इमारतीवर चढू दिनांक अठ्ठावीस ऑगस्टला उडी मारो आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. दिनांक सत्तावीसला मुख्याधिकारी अंजनगाव यांच्यासोबत झालेल्या चर्चेतून काहीही निष्पन्न न झाल्याने अखेर आज आंदोलनकर्ते इमारतीवर चढले, ज्यामुळे प्रशासनाची काही काळ तारांबळ उडाली होती. अखेर तहसीलदार पुष्पा सोळंके आणि मुख्याधिकारी दादाराव डोलालकर यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा करून पंधरा दिवसाच्या आत रस्त्याच्या कामाचे अंदाजपत्रक शासकीय मंजुरीकरिता पाठविण्यात येईल असे लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलनकर्ते इमारतीवरून खाली उतरले. मात्र या नाट्यमय घडामोडीने प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडालेली पाहायला मिळाली. यावेळी आंदोलनकर्ते तेजस अभ्यंकर सोबत जानीभाई, सोमेश इंगळे, रियाज खान, कादर शाह, अहमद शाह, मोहम्मद आबिद शेख मेहबूब, शाहरुख खान, शाबीर खान, समीर खान, जबीर खान, शोएब अली, शायब अली, फयूम बेग, मिर्झा बेग, शब्बीर शाह, वजीर शाह, सालिक अन्सारी, अब्दुल सत्तार, शेख अलीम, शेख कदीर आदी उपस्थित होते. Ravindra Wankhede, the sting operation news, Anjangaon Surji.